दातांच्या भोवतीच्या पेशींच्या आजारांची तपासणी आणि चौकशी. दातांच्या भोवतीच्या पेशीची तपासणीही तुमचा दंतचिकित्सक करेल. आतले दात तपासून किंवा जिभेची तपासणी करून तोंडाच्या कर्करोगाची तपासणी, नसलेला दात किंवा सैल झालेला दात, हिरड्यांचा रंग, पोत, आकार आणि माप, कोणत्याही प्रकारची सुधारणा जसे भरणे, टोपी लावणे, पूल, कवळी किंवा आदळणारा दात, दातातील प्लाक, जागांची खोली, दाताचं आणि हिरड्यांचं अनुषंगाने, हिरड्यांमधून जखम झाली असल्यास रक्तस्राव, हिरड्या मागे सरकणे, कमतरता. तुम्ही चावा घेता तेव्हा दात एकमेकावर कसे बसतात? तुमच्या दातांच्या भोवतीच्या पेशींची तपासणी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक्सरे काढण्याची आवश्यकता भासू शकते. कोणत्याही आजार झालेल्या हिरड्या ह्या सुजतात आणि दातांपासून वेगळ्या होतात, ज्यामुळे कप्पे निर्माण होतात. जर का वेगळेपणाची खोली ही जास्त असेल तर त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे.